झाली बाबा आमच्या शिंदेवाडीत एकदा हार्वेस्टिंगला सुरुवात. म्हणजे आमच्या गावातला पहिली छाटणी झालेला प्लॉट कागदातला होता तो, त्याचा एक दहा पंधरा दिवसापाठी मग व्हिडिओ टाकला होता. माल तर एक नंबर झाला होता, त्यामुळे सगळ्यांनी चांगला रिस्पॉन्स दिला. माल खतरनाक झाला म्हणले आणि त्याच प्लॉटचा हार्वेस्टिंग चालू होतं. माल तर क्वालिटी झालाच होता, पण अशी क्रेटनं थप्पी लागायला ती, म्हणजे माल पण चांगला उतारा द्यायला होता. क्रेट तर चांगलं भरलेलं दिसत होतं, पण नेमकं वजन किती आहे ते एकदा आपण उचलून बघूया म्हणलं. मालकाला विचारायच्या अगोदर आपण एकदा उचलून बघा म्हणलं. माल तर टॉपच झाला होता. मागच्या दहा पंधरा दिवसापाठी मग जेवढी शुगर होती त्यापेक्षा जास्त शुगर वाढली होती, त्यामुळे वजन तर शंभर टक्के देणार. आणि आज मालाला पावणे चार महिने झाले होते, त्यामुळे माला शुगर पण वाढली होती आणि मालाला लस्टर पण वाढलं होतं, त्यामुळे माल पण चांगला देखणा दिसत होता. आणि जसं झाडावर देखणा माल दिसत होता तसं खाली क्रेटमध्ये पण दिसत होता. आणि तुम्हीच बघा कसा क्रेट भरला होता, देखणा झाड दिसत होता का नाही. पण ह्यांची क्रेट भरायची पद्धत पण वेगळी असते बरं का. म्हणजे घडाला घड मण्याला मणी असे ॲक्युरेट प्लेन दिसणार आणि वर टवका टवकाच माल दिसणार, म्हणजे टॉपच दिसणार. आता ह्यांनी भरल्यात पॅकिंग करायला ती, त्यामुळे दिसत असेल तुम्हाला यांच्या पॅकिंगवरनं कसा माल दिसतोय तो. माल तर क्वालिटी झाला होता, त्यामुळे सगळ्याच माल वर लावावं काय असं वाटत होतं. आता ह्यांनी क्रेट लावला आहे, पण क्रेट लावल्यावर कसा दिसतोय बघा की छान बेगी मस्तच ना, असं वाटते की सगळी द्राक्ष खावायत काय. आता मालाच्या उताराविषयी शेतकऱ्यांकडे जाणून घेऊया. दादा, काय हार्वेस्टिंग चालू झालं?
हो, चालू झालं.
चांगला माल निघायला लागलाय. माल पण आता मागच्या पेक्षा गोडे आले चांगले.
हो, झालं की आता याला पाऊण चार महिने झाले प्लॉटला.
हां हां आता किती पेटी उतर दिलं वाटाले?
अडीच तीन पेटी.
झाडं किती आहेत आपली?
साडेसातशे.
साडेसातशे. किती पेटी निघाला अंदाजे?
हम्म, एक एक दोन हजार प्लस होईल की.
होय, छान छान.
हो. चांगला आहे खूप.
माल तर टॉप झालाच होता, पण एवढ्या अर्ली छाट घेऊन कष्टानं एवढा माल पिकवला होता आणि त्या कष्टाचं सोनं झालेलं आज या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. ते मनापासून मला आवडलं. धन्यवाद.